असा एखादा अनुभव आहे तुमचा, तुमच्या बालपणातला म्हणा किंवा कुठलाही, की त्या अनुभवामुळे जीवनात काहीतरी वेगळं करून जाण्याची इच्छा निर्माण झाली, की मला हे परिस्थिती बदलायची?
माझ्या जीवनामध्ये पावला पावलावरती वेदना आहेत, अपमान आहेत आणि प्रेरक प्रसंगही आहेत. पण जे जे माझ्यासोबत वाईट घडलं ते मी कधीच ना म्हणजे ज्यांनी माझ्यासोबत घडवलं पण ते मी कधी बदला म्हणून विचार केला नाही. ते कायम मी प्रेरणा म्हणून विचार केला.
हा, प्रेरणा म्हणून.
म्हणजे तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, म्हणजे माझा कसा संघर्ष होता, म्हणजे गावामध्ये जर कोणाकडे जेवायला असेल, आता असतं ना, म्हणजे गावात कोणाची लग्नाची जुळवणी असते, कोणाचं साखरपुडा असतो, असे वेगवेगळे कार्यक्रम असायचे.
बरोबर. साखरपुडा असतो.
आणि साहजिक काय असतं, खेड्यामध्ये ज- जी कुटुंब प्रतिष्ठित असतात ना, त्या कुटुंबांच्या घरच्यांना बोलवण्यात येतं.
बरोबर.
आता मी मजुरी करणाऱ्या घरातला असल्यामुळे साहजिक मला आठवत नाही की माझ्या आईवडिलांना काही फार सन्मानाचं निमंत्रण नसायचं.
बरोबर.
आणि म्हणून मग माझ्या शाळेत शिकणाऱ्या मुलांचे सगळ्यांचे वडील त्या ठिकाणी असायचे. पण त्या गर्दीमध्ये मी शोधायचो, माझे वडील नसायचे. तर अ, जेव्हा कार्यक्रम व्हायचा तुम्हाला सांगतो आणि लोकं जेवायला बसायचे, तर माझा पण आग्रह असायचा की मी पहिल्या पंक्तीला असलो पाहिजे. पण मला कोणी पहिल्या पंक्तीला बसू देत नव्हतं. म्हणजे आपण बाजारात जशी एखादी माशी जिलेबीभोवती भोवते, तसं मी त्या जेवणाच्या अवतीभोवती भोवायचो की आपल्याला कधी जेवायला बोलवते. आणि म्हणून मग ही वेदना, भुकेची वेदना मी सहन केलेली आहे. त्याच्यामुळे मग मला आयुष्यात तेव्हा वाटायचं की मी जेव्हा मोठा माणूस होईल ना, तर मी कोणाला माझ्यासमोर भुकेला राहू देणार नाही.